तर ते म्हणले तुम्ही मला पुण्यातून भेटा, मी लातूरहून येतो, पुण्यात आपण बसून चर्चा करू. त्यांनी त्यांनी मार्ग काढला ह्याच्यातला की तुम्ही एक काम करा म्हणले की आपण असं करूया की एकेका पॉईंटवरचा एक एक निष्णात जो आहे, मग तो कलकत्त्याला असेल, मग तो बँगलोरला असेल, मग तो हैदराबाद हायकोर्टमध्ये असेल काय, किंवा लखनौच्या अलाहाबाद हायकोर्टमध्ये असेल, असं एक एक त्यातले एक्सपर्ट जे आहेत एकेका विषयाचे ते त्यांनी गोळा केले चार पाच. आणि ते एक्सपर्ट असल्यामुळं एकेका मुद्द्यावरती आपल्या वकील आपल्या वकिलाने एक एक तास त्याच्यावर हॅमर केलं आणि कोर्टाला पटवून दिलं की हे मागासवर्गीय कसे नाही, कारण आपल्याला मागासवर्गीय जे आहे ना ते त्यांचं आपलं रद्दबातल करायचं. गायकवाड कमिशनला आम्ही चॅलेंज केलं आणि गायकवाड कमिशनला चॅलेंज केल्यामुळं आणि हा जो युक्तिवाद जवळपास दोन अडीच वर्ष चालला, शेवटी तर जवळपास दहा दिवस रोज चालला होता. म्हणजे रोज वकिलांचे फीन रोज आधी आम्हाला मदत करायला तर कोण, एकटा एका मंत्र्यानं फक्त एक अडीच लाख दिले, काय बाकी कुणी हे केलं नाही. आम्हीच आपलं जमा करून ती केस लढलो आणि कसंही करून आपल्या सगळ्यांच्या पुण्याईनं ती केस आपण जिंकलो. मराठा आरक्षण रद्द झालं. म्हणजे त्या मराठा आरक्षणाचं अक्षरशः कंबरडं मोडल्याचं काम जे आहे ना ते आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण केलं. काय आपलं मी मंगेश ससाणे आणि ढोले पाटलांचं विशेष आभार मानेन की ते दिल्लीमध्ये जाऊन थांबायचे, त्या वकिलांच्या ह्या सगळ्या बैठक मिटिंगा बैठका पुरावे, हा पुरावा तो पुरावा. तर
दरोडेचा दरोडेचा रोल महत्वाचा. दरोडेच्या नावात केस कमलाकर दरोडे.
कमलाकर दरोडे.
कमलाकर दरोडे, हा कमलाकर दरोडे, दराडे का दरोडे, कमलाकर दरोडे हा पुण्याचा एक ओबीसी माळी समाज होता, त्याला आम्ही तयार केलं आणि त्यांना पिटिशन दाखल केली.
दरोडे दरोडे.
त्याच्या पिटिशनवर आपण हे अख्खा हा जो झाला हा सगळा केस जे आहे ते आपण जिंकलो. आणि त्याच्यामुळं ह्या मराठा समाजाचे मोठं संकट आपल्यावरती होतं, जे सुप्रीम कोर्टच्या आदेशाने येणार होतं, जे आपण का आपण त्याला निस्तारू शकत नव्हतो. आपल्या आरक्षणाचा सत्यानाश त्याचवेळी झाला होता. पण आम्ही सगळ्यांनी मिळून जे आम्ही हे केलं, त्यात मल्हापर्यंत आम्हाला जे काय मार्गदर्शन केलं त्याच्यामुळं आपण ही केस जिंकू शकलो. आणि त्या ह्याच्यामध्ये असे झाले की आता सुप्रीम कोर्टने ही केस आता सुप्रीम कोर्टने खारिज करून टाकली. आता त्यांनी ती क्युरिटी पिटिशन क्युरिटी पिटिशन ऐकलं असेल तुम्ही, आता त्यांनी क्युरिटी पिटिशन दाखल केलं आहे, त्याला काही अर्थ नाही आहे. मराठा आरक्षण ते संपलेलं आहे सगळं. आता ते आरक्षण मिळू शकत नाही म्हणून त्यांनी आता हा नवीन जरांगेचा जो विषय जो झाला, काय जरांगेचा बोलवता धनी कोण, काय हे जे आहे जरांगेचा बोलवता धनी कोण, तर त्याचा बोलवता धनी हा माननीय शरद पवार साहेब जे आहेत ना, हे त्याचे बोलवते धनी. लक्षात आलं? हा सगळा गायडन्स जे आहे की आपल्याला ओबीसी मध्ये घुसायचं असेल, आता कुणब्याचे दाखले घ्या, कारण आधी कुणब्याचा दोन हजार चारचा जी आर जो आहे, आपले आपल्या हातून एक मोठी चूक झाली की दोन हजार चारचा जी आर जो आहे, जो कुणबी मराठा आणि मराठा कुणबी जो आहे तो जी आर चॅलेंज करायला आपण पाहिजे होता, पण तो आपण केला नाही. काय तर त्या काळामध्ये मी मी ओबीसी मी स्वतःवर म्हणून म्हणून घेऊ शकत नव्हतो, काय कोण कुणबी मराठा होईल, कोण काय होईल काय. पण आत्ता तो आत्ता लक्षात आले की कुणबी मराठे दाखले घेऊन बरेचसे मराठा समाजाचे हे जे आहे बोगस दाखले घेऊन त्यांनी घुसखोरी केलेली आहे आणि जिल्हा परिषद जागा त्यांनी लाटलेल्या आहेत, पंचायत समिती जागा पंचायत समिती जागा पण त्यांनी लाटलेल्या आहेत.
ग्रामपंचायत.
हे सगळं ते हे आता उघड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये तो त्यांना एक मार्ग सापडला की ओबीसीमध्ये घुसायचं असेल तर कुणबी दाखले घेऊन घुसा. आता कुणबी दाखले कसे कसे मिळवायचे, तर मग आपण निजामाच्या काळात जाऊ. ते नाही का निजाम, मराठवाड्यातला मराठ्यांना निजामाच्या काळातले कुणबी दाखले शोधायचे, ती मोहीम सुरू केली त्यांनी.
हं, हं.
शिंदे समिती नेमली आणि असं करत करत सरकार त्यांचंच, जरांगे त्यांचा, काय समजलं का, तिकडं पूर्ण सगळं जरांगेचं आंदोलन जे आहे ते सगळं एकदम इतकं हाईप झालेलं सगळं ते. आणि त्याच्यामध्ये रोज जी आर काढायचे ते, रात्री पावणे तीन वाजता जी आर काढला की सत्तावन्न लाख कुणबी नोंदी ज्या आहेत त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश काढला शिंदे सरकारने की ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये कुणबी दाखले सरसकट द्या काय. आणि याद्या लावल्या बाहेर सगळ्या तालुक्यामध्ये तहसीलदार ह्याने त्याने सगळे कुणबी आहेत ते सगळे. आणि असं करून ह्या कुणबी दाखले घेऊन आपल्या जो घुसायचा जो प्रयत्न केलेला आहे त्याला आपल्याला मात्र अजूनपर्यंत त्याला आपल्याला खारीज करता आलेलं नाही. त्यांचा कार्यक्रम सुरूच आहे. आता सगळे सोयऱ्यांचं त्याला सुरू आहे. आता सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढल्याशिवाय आम्ही आम्ही सरकारला सुट्टी नाही अशा प्रकारे जरांगेने चॅलेंज केलेलं आहे. आज पण जरांगेचा काहीतरी विषय आला वाटतं काहीतरी. जरांगे काय म्हणतात की जर आता ही निवडणूक झाल्यानंतर जर सगळ्या सोयऱ्यांचा जी आर नाही काढला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये
हां, हां.
मराठा लोकांना.
आम्ही निव आम्ही उमेदवार उभा करणार आणि तो स्व म्हणला की तो स्वतः पण उभा राहणार.
हं.
मागच्या वेळी पण असं त्याने तालुका अपक्ष उभा करायचे. मी म्हणलं या म्हणलं मैदानामध्ये तुम्ही दहा बारा टक्के, आम्ही साठ टक्के आहे म्हणलं, होऊन जाऊ द्या एकदाचं. त्याचं गणित कच्चा आहे म्हणलं मी, जरांगेचं गणित कच्चा आहे ना काय, दहा बारा टक्क्यामध्ये कसं काय लढणार तो, कशी जिंकून आमच्या पुढं, आम्ही आम्ही साठ टक्के आहे काय. पण आपण जरी साठ टक्के असलं पण ही साठ टक्क्याची लढाई जी आहे, ही लोकशाहीची लढाई जी आहे, ती लढाई आम्ही कधीच लढलो नाही <clears throat> ना. मी लढलो ना का, मला मला पण हे मी M Com L L B आहे तसं मी काय म्हणजे उच्च विद्या विभूषित आहे, परदेशात जाऊन आलं सगळंच केलं. पण हे जे गणित आहे की नुसतं धनगराचे नेतृत्व न करता सगळ्या ओबीसीचं जर नेतृत्व केलं काय तर सत्तेत पोचता येत आहे, एवढी साधं सुद्धा गणित मला कळलं नाही.
बरोबर आहे. होय की काय.
काय समजलं का? आमचे बापू शिवाजी बापू शेंडगे हे पण धनगर समाज नेते, ते अण्णासाहेब लेंगरे इथं तुमचे इथंच होते ना आटपाडीला, ते धनगर समाज नेते.
होय की. होय, हो. होय, होय.
जतला निवडून आलेले बॅरिस्टर टी के शेंडगे ते पण धनगर समाजाचे नेते. प्रकाश शेंडगे जतमध्ये आले ते पण धनगराचे नेते. काय समजलं का?
दे देशमुख देश देशमुखांना.
काय हा देशमुख, गणपतआबा देशमुख होते तेही धनगर समाज नेते. पण हे हे जे धनगर समाज येते म्हणून जे राजकारण आम्ही केलं त्यामध्ये पंचवीस तीस वर्ष आमची गेली, ते जर आपण ओबीसी म्हणून केलं असतं सगळ्यांना सोबत घेऊन, मी माझ्या भाषणामध्ये धनगर समाज मेळावा सांगतो की धनगर समाज ते काय म्हणतात, आपण काय म्हणतो, आम्ही दोन नंबर समाज आहे, आमचे एवढे आमदार व्हायला पाहिजे होते, तीस चाळीस आमदार आमचे व्हायला पाहिजे होते, आमचे सात आठ आमचे खासदार व्हायला पाहिजे होते, ते होत नाही.
हां, बरोबर. हं, हं.
आपण कशामुळे होत नाही ह्याच्यावरती कोणी विचारच केला नाही. धनगर समाजाचा सत्तेचा महामार्ग जो आहे तो धनगर समाजाच्या वाड्या वस्त्यावरून जात नाही, तो ह्या तेल्या तांबोळ्यांच्या सुतार लोहारांच्या गल्ल्या बोळात जातो काय.
ओबीसी.
आणि तो जर तो जर आपण त्या गल्ल्या बोळातनी गेलो, यांना सोबत गेलो, तर सरळ जाऊन विधानसभेत तो रस्ता पोहोचतो तिथं.
हं.
म्हणजे हे गणित जे आहे हे गणित कुणाला कळलंच नाही आपल्याला काय. आता ह्या ज्या मेजर कम्युनिटी आहेत, साधारणतः आता माळी आहे, धनगर आहे, वंजारी आहे, बंजारा आहे, त्यानंतर काही वडार समाज मोठा आहे काय, ही सगळी मंडळी जी आहेत ह्या सगळ्या मंडळांनी आपापले काही थोडे रामोशाचे मेळावे झाले, पण हे तेली समाज आहे, काय कुणबी समाज आहे कोकणातला. आता कोकणातला कुणबी समाज तर मी पहिल्यांदा गेलो कुणबी समाजाच्या त्या मोर्चाला, एक लाख लोक मोर्चाला कुण कुणबी कुणबी समाज, मी हजार आम्ही एवढा एवढा सगळा समाज कुणबी तिथं आहे, पण ऐंशी टक्के समाज असताना शंभर टक्के आमदार मराठ्यांचे तिथं, हा सगळे मराठा तिथं. म्हणजे असं कसं म्हणले तुम्ही सहन कसं केलं? ते म्हणले त्या काळामध्ये आमचे सात आठ आमदार असायचे, आता आमचा एक पण नाही. अब ह्याला जबाबदार कोण? काय आपण एकत्रितपणे संघटित आपण झालो नाही आणि म्हणून त्यांनी यांनी तर डाव साधला आणि शिवसेना नावाचं एक मोठं गोंडस नाव त्या ठिकाणी आणलं आणि शिवसेनेच्या नावाखाली सगळे मराठा घुसवले त्या ठिकाणी. उद्धव ठाकरे मी बोललोय एक वेळ, आम्ही आम्ही पोटाला जात लावत नाही.
हं, हं.
काय म्हणायचे उद्धव ठाकरे मला, आम्ही पोटाला जात लावत नाही.
जात लावत नाही.
मी उद्धवचे नाव उद्धव, पण आमच्या जातीला पोट आहे ना हो म्हणलं, ती भरायला पाहिजे की नाही काय. आणि ते भरण्यासाठी आम्हाला सामाजिक न्यायाच्या चळवळी आम्हाला चालवावं लागणार आहे काय, नाही तर आम्हाला आमच्या दिवसा ढवळ्या आम्हाला लुटलं जाऊ ना आम्ही म्हणलं काय. आणि तिथं ऐंशी टक्के ओबीसी आहे आणि शंभर टक्के तिथं मराठा कसे तुम्ही होतात? नाही, आम्ही निवडणूक निवडून जिंकून येण्याची ज्याची क्षमता आहे, कुवत आहे, त्यालाच आम्ही देणार. काय म्हणले?
हं.
क्षमता आहे.
म्हणजे ती क्षमता फक्त मराठ्यांच्याकडे कशी आली? हा का तुम्ही आमच्या एका जरा संधी दिली नाही? पडेल ना, एकदा पडेल, दुसऱ्यांदा येईल निवडून ना काय. पण हे सगळं जे आहे हे मराठ्यांनाच फक्त निवडणूक जिंकता येते. हे जे समीकरण महाराष्ट्रात झालेलं आहे ते आपल्याला मोडून काढायचं आहे, म्हणून प्रकाश शेंडगे या ठिकाणी उभा आहे, लक्षात ठेवा. ही लढाई आता तुम्ही म्हणला की उमेदवार कसा असला पाहिजे, आता त्यात मी बसतो की नाही तुम्हाला माहिती आहे, म्हणून म्हणून मी म्हणून मी म्हणलं माझी माझी डिग्री का सांगितली नाही, नाही माझी डिग्री त्यासाठी सांगितली की शिक्षण शिकलेला असला पाहिजे, काय समजलं का?
आहे की. तुम्ही आहे म्हणून तर म्हणतो मी. कानावर तर नाही.
आता मग पांढरे कपडे घातले पाहिजे, डिग्री तर लिहिली नाही कुठं ना, म्हणून मी डिग्री सांगितली.
पाहिजे पाहिजे.
अनुभव काय, आता आमचा शेंडगे कुटुंबाचा, आमचे वडील मंत्री होते, राजकीय वारसा आम्हाला आहे, काम करायचा अनुभव आहे. मी जतमध्ये आमदार होतो, त्या ठिकाणी दुष्काळी भाग होता, अक्षरशः फपुटा सगळ्या सगळ्या तालुक्यामध्ये, कोणी बघितलं नाही तालुक्याकडे. मी गेलो त्या ठिकाणी वीस हजार रुपये जमिनीचा भाव होता फक्त, आज त्या ठिकाणी वीस लाख रुपये भाव आहे. काय का तर मी पाणी आणले तिथं.
पाणी
कृष्णेचं पाणी त्या ठिकाणी पंचवीस वर्ष बंद पडलेली योजना त्या ठिकाणी मी दोन वर्ष इतकं राब राब राबलो आणि ती दोन वर्षामध्ये पाणी आणलं मी. काय तिसऱ्या वर्षापर्यंत जतपर्यंत पाणी सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर मी पाणी पुढे घेऊन गेलो, अर्धा तालुका भिजवून टाकला मी. आज त्या ठिकाणी डाळिंबाच्या बागा फुलले, आज त्या ठिकाणी ऊसाचे मळे फुलले, द्राक्षाचे मळे फुलले. एक हजार कोटीचा टर्नओव्हर झाला. जत नुसत्या जत तालुक्याचा टर्नओव्हर जो आहे तो एक हजार कोटीचा आहे आज. तो एक अक्षरशः कॅलिफोर्निया झाला आहे तो.
आहे.
पूर्व भागामध्ये जो आहे तो कानडी भाग आहे सगळा. त्या ठिकाणी मी विस्तारित योजना सादर केली एक हजार आठशे कोटीची, किंवा हेच पाणी आपण थोडंसं वळवून काय होणार पण आपण पूर्व भाग पण भिजवू शकतो. पण तिथं आडवं राजकारण आलं की अरे म्हणले ह्या तर सगळंच तालुका भिजवायला आला आहे.
हम्म.
मग त्याने अडवलं मला, हे आपल्या तालुक्या इथल्या सांगली जिल्ह्याच्या नेत्याने अडवलं. नाही नाही म्हणले हे हे खूप खर्चिक काम आहे म्हणले, आम्ही कर्नाटकचं पाणी देतो आम्ही, तुळची बा काय तुळची बोबला
तु तु हा, तु तुमची
तुळशी बबलेश्वर,
हा
तुमची तुमची बोल.
तुळशी तुळशी बबलेश्वर.
तुमची.
तुळची बबलेश्वर योजना काय ती आणली आणि ती माथी मारली आणि ती पाणी बी आलं नाही आणि ती ही बी माझी बी योजना बंद पडली आणि तिकडचंही पाणी आलं नाही आणि त्यामुळं बोमाबोम आता पूर्व भागामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी बोमाबोम चालू आहे.
काहीच नाही. ती पण
काय म्हणजे तालुक्याचा विकास कसा करायचा, जिथं पाणी जात नाही तिथं काय करणार मग? सगळंच पाणी काय असं वर चढत नाही ना, पाणी असं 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 करत जातं ना ते. पण काही ठिकाणी वर पण आहे असा भाग, तिथं काय करणार मग?
हम्म.
तिथं पवनचक्क्या आणल्या मी, अडीच हजार पवनचक्क्या तिथे त्या ठिकाणी आणल्या. पाच पाच लाख रुपये शेतकऱ्यांना मी भाव द्यायला लावला. तो सुजलॉनचा मालकाला भेटायला मी जर्मनीला गेलो, मी जर्मनीला जाऊन गाठलं त्याला, मी तो तिकडं होता आणि त्याला सगळं ते वारं किती किती वारं हे वाऱ्याचा स्पीड काय आहे, पंखा आहे चोवीस तास चालला तर कसं आहे, किती वीज निर्मिती होईल, हे सगळं गणित मांडून मांडून त्याकडे गेलो आणि त्याला विनंती केली, बाबा रे तू दे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे काय झालं, शेतकऱ्यांच्या खिशामध्ये तीन हजार कोटी आले आमच्या शेतकऱ्याच्या. जत तालुका दुष्काळी भागातल्या पडीक जमिनीला शेतकऱ्यांना पाच पाच लाख रुपये भाव आला आणि तीन हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खिशात त्यावेळी मी घातले. दोन हजार पोरं कामाला लावली. तर विकास हा काय असतो काय समजलं का? थोडा प्रयत्न करायला तर विकास होऊ शकतो ना. पण ह्या ठिकाणी आपल्या जिथे जिल्ह्याच्या ठिकाणी काय, ह्यानं त्याचं घर संपवायचं, त्यानं त्याचं घर संपवायचं, ह्यानं त्याच्या संस्था उद्ध्वस्त करायच्या. वसंतदादा पाटलांनी ज्या संस्था ज्या निर्माण केल्या, काय झालं त्या संस्थाचं? त्यांना सांभाळता आल्या का संस्था त्या?
काय समजलं का? एक एक संस्था वा-, वाट लागलं सगळ्या संस्थाची. ती शेतकऱ्यांच्या विकासासाठी पवित्र मंदिरं होती, ती ह्याने सांभाळायला पाहिजे होती कुठल्याही परिस्थितीत, पण तसं काही झालं नाही आहे. आणि नुसतंच आपलं ही निवडणूक, त्यानंतर दुसरी निवडणूक पंचायत समितीची, जिल्हा परिषदेची, कारखान्याची, बँकेची, ही सगळ्या निवड, ह्या निवडणुकून त्या निवडणुकीत, त्या निवडणुकीत, त्या निवडणुकीत झाली पाच वर्षे बोंबलून गेली. जिल्ह्याच्या विकासाकडे बघायला कुणालाही वेळ नाही. काय आज एम I D C तुम्ही बघितलं जिल्ह्याची, तर अक्षरशः वाट लागलेली आहे. ऐंशी टक्के एम I D सीच्या बोगस आहेत, बोगस आहेत सगळ्या, म्हणजे बंद आहे सगळं. तिथं फक्त वीस टक्केच उद्योगधंदे चालू आहेत. मग तुम्ही जतची घ्या, तुम्ही कवठेमहांकाळ एम I D C घ्या. आता पलूसमध्ये मी अजून फ-, फेरफटका मारला तर Palus M I D C G आहे, तर Palus M I D C काय परिस्थिती ते मला माहीत नाही. म्हणजे उद्योगधंद्याची अक्षरशः हे झालेली आहे. एखादा मुलगा आपला ग्रॅज्युएट झाला या जिल्ह्यामध्ये, त्याला नोकरी बघायला कुणाकडे जायचं? काय कोण नोकरी देणार त्याला इथं? साखर कारखान्यात मिळून नोकरी म्हणजे कारण सगळे बंद पडलेत. हे ना, नागेवाडी बंद, ह्या बंद, आटपाडी बंद, जत बंद, सगळे जेवढे कारखाने ज्या उभा झाले सगळे बंद आहे सगळे. काय कुणाकडे नोकरी मागणार? मार्गच नाही आहे ना. आणि मग अशा परिस्थितीमध्ये ह्या नेत्यांच्याकडे वेळ नाही आहे. मग ही पोरं जिथं वाटेल तिथं जातात तिथे, म्हणजे काय इथं उद्योगधंदा नाही आहे. तर या ठिकाणी माझं प्लॅनिंग असं आहे की इथे एक आठ दहा हजार कोटीचा एखादा मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी आणायचा जिल्ह्याच्या मध्यभागी. आणि त्या ठिकाणी ही आपली मुलं जे ग्रॅज्युएट होत आहेत ना, त्यांच्यासाठी जो आहे एक तर रोजगार निर्मिती होईल, त्या ठिकाणी एक्सपोर्ट्स होईल, इम्पोर्ट्स होतील. काय त्यानंतर ड्रायपोर्टचं काय झालं तुम्हाला माहिती आहे, नुसतंच घोषणा, नुसतं नारळ फोडणं, काय ती पूर्वी एक तर उभारच नारळ फोडायचा, काय काय समजलं का? हां, तर सगळे नारळ फोडायचा कार्यक्रम सगळे व्हायचे, पण, पण बाकी सगळे सगळे खाली सगळं शून्य सगळं. तर ही परिस्थिती आता बदलायची आहे. ही बदलायची असेल तर त्या ठिकाणी या ठिकाणी नवीन नेतृत्वाला या ठिकाणी वाव द्यायला पाहिजे. आता हा जो आपला आरक्षण, मी माझी जी लढाई इथली ही आरक्षणाचं संरक्षण करण्याची लढाई जी आहे, ते उभ्या महाराष्ट्रातल्या ओबीसीची लढाई जी आहे, प्रकाश शेंडगे इथं सांगलीमध्ये लढत आहे. ही लढाई, ही लढाई माझी नाही आहे. मला लढायचं नव्हतं. ह्या सांगलीच्या आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की अण्णा, आणि महाराष्ट्रातून हे आले की सांगलीमध्ये या महाराष्ट्रामध्ये एकमेव ओबीसीचा आत्ता एवढ्या महिनाभरामध्ये एखादा नेता निवडून येऊ शकतोय, ते, ते ठिकाण म्हणजे सांगली आहे.
सभा चालू आहे. झाली दहा मिनिटात.
त्या ठिकाणी धनगर समाज मेजर मतदान आहे, चार लाख मतदान आहे, ओबीसीचं मतदान आहे. धनगर समाज आणि ओबीसीचं मतदान जर एकत्र झालं तर मात्र या ठिकाणी आपला विजय जो आहे तो सोपा विजय होऊ शकतोय. आणि त्या ठिकाणी नेहमी दोन तीन तर दोघं, दोघं तर उभा राहतातच, हे प्रस्थापित जे आहे ते दोघं उभा राहतातच. आता ह्यावेळी तीन उभा आहेत, त्यामुळे ह्यावेळी विजय आपला सोपा झालेला आहे. पण हा विजय आपला सोपा कधी होणार आहे? ज्यावेळी सगळे ओबीसी एकत्रितपणे आणि सगळा धनगर समाज, माळी समाज, हे सगळे समाज एकत्रितपणे जर माझ्या मागे उभा राहिले तर आपला विजय हा आपला एकदम सोपा होणार आहे. आणि आपला खासदार जो आहे या महाराष्ट्रामध्ये पहिला ओबीसीचा चळवळीतला का हे जो आहे एक नेता जो आहे तो तुमचा पार्लमेंटमध्ये जाईल. मी मध्ये कुठं बोललो म्हणालो की जर मी खासदार म्हणून गेलो तर उद्याची विधानसभा आहे, या विधानसभेमध्ये चार ओबीसीचे आमदार निवडून आणल्याशिवाय मी स्वस्थ बसत नाही. तर कुठले चार? काय तुम्ही स्पष्टपणे सांगितलं, पहिला म्हणजे जतचा आमदार तो ओबीसी असणार आहे, दुसरा कवठे महांकाळचा असणार तो ओबीसी असणार आहे, त्यानंतर खानापूर आटपाडी तो ओबीसीचा असणार आहे, चौथा सांगलीचा तो ओबीसीचा असणार आहे. तर त्याने म्हणणं आहे पाचवा पण येऊ शकतो, म्हणजे कुठला काय? तेवढी मिरज मतदारसंघ राखीव जरी असला तर त्या ठिकाणी मुस्लिम आणि ओबीसी जे आहे ते जर एकत्र झाले तर त्या ठिकाणी मागासवर्गीय आमदार जरी असला तर आपण जो सांगेल तोच आमदार त्या ठिकाणी येऊ शकतो. म्हणजे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक ही आपलं राजकीय पुनर्वसन करायची, राजकीय क्रांती या जिल्ह्यामध्ये नाही सगळ्या महाराष्ट्रामध्ये व्हायचं हे सांगली केंद्र आहे आता. आणि म्हणून आपली ही निवडणूक जी आहे अतिशय महत्त्वाची आहे. ही निवडणूक आपण जिंकायलाच पाहिजे. ह्या लोकशाहीने दिलेल्या ह्या लढाया ज्या आहेत त्या लढाया आपण लढलो नाही. आत्ता आपण सुरुवात केलेली आहे. ओबीसीच्या आरक्षणाचं काय झालं आपण सगळं पाहिलेलं आहे, त्यानंतर महाएल्गार मेळावा आपण सगळं बघितले आहे, भुजबळ साहेबांच्या कसा हल्ले हल्ले केले, भुजबळ साहेबांना अक्षरशः म्हणजे घरात गप बसून त्यांनी बसवलं होतं. त्यांच्या बाजूने एकही नेता म्हणजे त्यांचा आमदारही बोलायला तयार नव्हता, त्यांचा कोणी नेता बोलायला तयार नाही, त्यांचा अजितदादा त्यांचे नेते ते बोलायला तयार नाही, त्यांच्या समाजाचे पण कोणी बोलायला तयार नाही, त्यांच्या पै पाहुण्यापैकी कोणी बोलायला तयार नाही. इतकी हव अवस्था गेली. मी सगळे आम्ही हे पण आपले होते, आमचे बावकर साहेब होते, आमचे दशरथदादा पाटील, आगरी कोळी, आमचे भटक्या मुक्तांचे लक्ष्मण गायकवाड, त्यानंतर टी पी मुंडे सर. टी पी मुंडेनंतर तुम्हाला माहिती आहे काय काय त्यांनी भाषा वापरली तरी टी पी मुंडे. तर कसं आहे, हे हे राजकीय गणित बसवायचं असेल महाराष्ट्रामध्ये तर एक मुंडे लागते सोबत, हे तुम्हाला पटतंय ना?
होय. होय, होय, बरोबर आहे.
मग पंकजाकडे गेलो, पंकजा म्हणे काय मी सगळ्या काय मी पुन्हा असं एका जातीची जाती भांडणं लावणारे मेळाव्यात मी काय करणार नाही.
हं. हं, हं.
म्हटलं ठीक आहे चला बाबा. पण मुंडे टी पी मुंडे सरांकडे गेलो, टी पी मुंडेंना सांगितलं की आता आपल्याला आपल्या भविष्यातल्या पिढ्यांसाठी आपल्याला बाहेर पडायला लागते रस्त्यावरती. आपलं आयुष्य जवळपास संपत आलेलं आहे. जे काय धमक आहे, जे काय ऊर्जा आपली जी आहे, आपलं जे काय आपलं राजकीय आपलं वलय असेल, आपला अनुभव असेल, सगळं आपण कामाला लावूया. आणि ह्या याच्यामध्ये आपण भुजबळांच्या पाठीमागं आपल्याला उभा राहायला लागते. आता आपला एक नेता जो आहे, जो नेता तयार व्हायला पस्तीस चाळीस वर्ष गेली, एक भुजबळ तयार व्हायला चाळीस वर्ष लागली, एक मुंडे तयार व्हायला पस्तीस वर्ष लागली, काय आणि पुन्हा असा नेता आणि नेता कवा तयार व्हायचा, कोण तयार करणार? सत्तेमधला आपल्याला जायला लागते म्हणलं तिथं. आणि आम्ही गेलो आणि त्या ठिकाणी पी पी मुंडे साहेबांनी भाषा केली की आमच्या हातात दिवसा बी कोयता असतो ऊस तोडायसाठी आणि झोपताना आमच्या उशाला असतो म्हणले, आमच्या नादाला नादाला लागायचं नाही, स्वसंरक्षणासाठी आम्हाला तो कोयता उचलाव उचलावा लागेल. ते लक्ष्मण गायकवाड भटके मुक्तांचे नेते, त्यांनी तर काय भाषा केली. ते म्हणले अरे म्हणलं आम्ही पळत्या डुकराच्या मानेत बुक्की मारून आम्ही त्या डुकराला जागा मारत असतो म्हणे, तुम्ही तर कोण लागून गेला रे म्हणले आमच्या पुढं. काय तिकडे उत्मात बीडमध्ये आमदाराची घरं पोलिसांसमोर जाळली, हॉटेल जाळले, ऑफिस जाळले, सगळं. म्हणजे इतका की एका नाभिक समाजाच्या कुटुंबाला तर ग्रामपंचायतला मतदान का केलं नाही म्हणून घरात घुसून मारहाण त्यांनी केली, बहिष्कार घातले. म्हणजे ह्यांच्या यांना रोजगार द्यायचा नाही, ह्यांच्या दुकानात माल घ्यायचा नाही, ह्यांच्या हॉटेलमध्ये जेवायचं नाही, अशा प्रकारचे फतवे त्या ठिकाणी काढण्यात आले. काय म्हणजे एवढी भयानक परिस्थिती होती. त्या परिस्थितीमध्ये सगळे गप बसले होते. पण त्यावेळी मला माझ्यातला ओबीसी काय मला शांत बसू दिला नाही. जे काय होईल ते होईल द्या, काय एक एकदा तर हा जीवन आहे ना, एकदा तर मारायचंच आहे आपल्याला, जे काय होईल ते होईल म्हणून पडलो बाहेर सगळ्यांना सोबत घेऊन. आणि झाले ते महायोगामुळे एक एक लाखाचे दोन दोन लाखाचे मेळावे सुरू झाले ना ते. काय सगळा ओबीसी समाज जो आहे तो सगळा जागृत झाला एकदम. आणि त्यात एक वाक्य मी बोललो, तुम्हाला आठवत असेल की ते जरांगे म्हणलं आम्ही भुजबळला पाडणार, आम्ही भुजबळला पाडणार, भुजबळला पाडल्याशिवाय राहणार नाही, आमचं असं आहे. तर मी नांदेडमध्ये होतो त्यावेळी, मीडिया प्रेस बोलवली काय, आणि त्या मीडिया प्रेसमुळे त्यांनी आम्हाला मला अहो ते भुजबळला पाडायची भाषा करायला लागले.
एकशे
म्हणजे हे बघा म्हणलं, एक भुजबळ जर ह्यांनी पाडला, हे हे पाडत असेल तर आम्ही एकशे साठ हे मराठे आमदार आम्ही पाडू पाडू शकतो. हे ज्यावेळी आम्ही बोललो वाक्य, म्हणजे अक्षरशः महाराष्ट्रामध्ये एक म्हणजे एक असा एक स्पार्क जो आहे, ती चिंगारी जी आहे ती अशी ही वणव्यासारखी की सगळा ओबीसी अक्षरशः त्या एका वाक्यानं मला माहीत नाही एवढं त्या वाक्यात एवढी मोठी जादू होती, एवढी मोठी धार होती.
हं.
कारण प्रत्येकाला समज समजून चुकलं की आपण एकत्र आलो की आपण ह्याला पाडू शकतो, हे प्रत्येकाला जाणीव झाली. आणि म्हणून सगळं त्या ठिकाणी रस्ता आला. आणि त्याच्यामध्ये एक हे झाले की ओबीसीने आता ओबीसीलाच मतदान द्यायचं आणि ह्यांना ह्यांना सत्तेच्या माध्यमातून आमच्या मुलाबाळांचं भविष्य उद्ध्वस्त करतायत, तर ह्यांनाही आपण उद्ध्वस्त करायचं, ह्यांचाही राजकीय ह्यांना बेरोजगार करायचं. आपण साठ टक्के आहोत, काही कधी करायचं नाही, फक्त साठ टक्के आपण एकत्र व्हायचं आणि ह्यांना आपण सत्तेतून हद्दपार करायचं. पण सत्तेतून हद्दपार करायचं तिकीट कोण देणार? इकडं विरोधी पक्षात हीच आणि सत्ताधारी पक्षात बी हीच, काय मग आपल्या ओबीसीला तिकीट कोण देणार?
होय.
म्हणून त्या मेळाव्यामध्ये स्वतंत्र पक्ष जे आहे काढला पाहिजे ओबीसीचा, ही मागणी त्या ठिकाणी जोर धरली. आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या तोंडावरच जो आहे तो निर्णय आम्हाला घ्यावा लागला की एक स्वतंत्र पर्याय जो आपण दिला. आज सोळा सोळा खासदार जे आहेत स्वतंत्र ओबीसी बहुजन पार्टी स्थापन केली, तिच्या माध्यमातून सोळा खासदार आज उभा आहेत या महाराष्ट्रात. मी असं म्हणत नाही की सोळाच्या सोळा निवडून येणार आहेत, काय कारण आपली पहिली लढाई आहे ना, काय पहिली लढाई आहे ही लोकशाहीची लढाई आहे. ही काय दोन द्यायची घ्यायची असं नाही ना, ही काय फक्त बटनाची लढाई आहे. इतकी साधी सोपी लढाई आहे ती आपण लढलो नाही, पण आता आपल्याला ही लढाई आपल्याला लढावीच लागेल. मग ती लोकसभेची असू द्या, विधानसभेची असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत असू द्या. कारण आपल्याला आता तिकीटची फॅक्टरी आपण काढलेली आहे, ह्यांच्या दारात काय तिकीट मागायला जायची आवश्यकता नाही आता. त्यामुळे ही राजकीय क्रांती जी आहे ना, ही राजकीय क्रांती आपल्याला घडवावीच लागेल. आणि ही राजकीय क्रांती घडवून आपल्याला सत्ता आपण हातात घेत नाही तो पण आपल्या मुलाबाळांचं काय करत नाही. गावामध्ये अक्षरशः आपल्याला गुलाम म्हणून वापरतील लोक. गावामध्ये तोंड वर करून जे आहे चालायची हिंमत सुद्धा आपल्या आपल्या पिढीमध्ये राहणार नाही. एक तर गावं सोडावं लागतील आणि शहरातून राहावं लागेल, नाही तर गावामध्ये त्यांनी सांगितले ते बस पडले की बसावं लागेल, उठ पडले की उठावं लागेल. आणि ह्याच्यावरती एकमेव पर्याय की ह्यांना सत्तेतून हद्दपार करणे, सत्तेतून बेरोजगार करणे, ते करू शकतो आपण. साधा सोपा विषय, सगळ्यांनी मिळून एकत्र यायचं, पटा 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 बटणं दाबायची, झाला आपला राजा तयार. काय इतकं साधी सोपी लढाई जी आहे, लोकशाहीची लढाई, बाबासाहेब आंबेडकरांची लढाई आपण लढलो नाही, पण आता आपल्याला ही लढाई जी आहे ती ही लढाई लढावीच लागेल. प्रकाशआण्णा शेंडगे तुमची लढाई इथं लढत आहे, ती माझी लढाई नाही. हे तुमच्या मुलाबाळांची सगळ्यांची भविष्याची लढाई जी आहे ती महाराष्ट्राच्या ओबीसीच्या सगळ्या आरक्षणाची लढाई असेल, भविष्यातल्या आपल्या पिढ्यांची लढाई, ती लढाई चांगली प्रकाशआण्णा शेंडगे लढत आहेत. त्यामुळे मी निवडून येणं हे हे तुम्हाला सगळ्यांच्या हितात आहे. काय म्हणून तुम्ही तुमच्यासाठी सगळे आता आठ दिवस आहेत, काय दुकानं बंद पडली तर काय फरक पडत नाही, काय समजलं का? आणि म्हणून आठ दिवस आपण दिवस रात्र मेहनत करून जिथं जिथं पाहुणे रावळे कोण कोण असेल तिथं नुसतं फोन, आता तर व्हॉट्सअप नावाचं एवढं प्रभावी अस्त्र आपल्याकडे आलेलं आहे, त्याचा घरात बसून वापर करायचा आहे. तो जरी केला तरी दिवसा पाच पंचवीस तुम्ही मेसेज टाका ना, एकेका ओबीसी बांधवानं पाच पन्नास मेसेज टाकले तर किती मोठा विषय होऊन जाईल याच्यामध्ये. पण ते आपल्याला करायला पाहिजे. ते एवढी साधी सोपी लढाई जी आहे ती आपण लढाई आपण लढूया. आणि ही लढाई कुठल्याही परिस्थितीत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी जिंकल्याशिवाय राहत नाही. आपण फक्त आशीर्वाद द्या. आपला खासदार जो आहे तो दिल्लीमध्ये गेल्याशिवाय राहत नाही. माझं चिन्ह तुम्हाला माहिती आहे काय ते, ऑटो रिक्षा, एकदम साधं सोपं चिन्ह आहे आणि कुणाला सांगायची आवश्यकता नाही. आणि सगळ्यांना मी प्रत्येक ठिकाणी जातो तर तुम्हाला मी विचारतो, तुमचं माझं चिन्ह तुम्हाला तुम्हाला समजलं का? हो सगळे ऑटो रिक्षा आहे. ते आता ऑटो रिक्षाचं याच्यावरती सात तारखेला ते आपल्याला त्या चिन्हावरती बटणं दाबायची आहेत. चौदा नंबरला माझं नाव आहे, नाव खाली आहे, पण ऑटो रिक्षा लगेच दिसते ते. तर ऑटो रिक्षावर हे करून तुम्ही प्रचंड मताने मला निवडून द्या. समोर तीन तीन जण उभा आहे, चार चौथा पण आहे म्हणे, तो पण पाच पन्नास हजार मतं खाणारच आहे काय. त्यामुळे आपलं गणित सगळं सोपं झालेलं आहे. पण आपलं गणित सोपं कधी होणार आहे? ज्यावेळी आपण सगळे मिळून एकत्रितपणे हे केलं तर आपलं गणित सोपं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा खासदार यावेळी निवडून येवो अशा शुभेच्छा तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय ओबीसी, जय भीम, जय मल्हार.
आज अ, सर्व समाज बांधव पाच वाजता आम्ही मिटिंग आज सांगितलं त्यांना. पाच वाजल्यापासून ताटकळत ताटकळत आता साडेदहा वाजले, तरी सुद्धा ओबीसी समाज बांधव इतक्या धीर धरलेला आहे जोरात. सर्वांचं मी आभार मानतो. त्याचबरोबर अण्णांना व सर्व प्रमुख जे व्यक्ती आले, मार्गदर्शन केलं, त्यांचंही मी आभार मानतो. आणि आमची संघटना ही सर्वतोपरी.